सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका स्वच्छ सर्वेक्षणमध्ये आघाडीवर असताना सांगलीतील प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मात्र हॉटमिक्स रस्त्याशेजारीच मोठा कचरा डेपो निर्माण झाला आहे. एका बाजूला सुंदर असा देखणा हॉटमिक्स रस्ता तर याच रस्त्याच्या बाजूला भव्य असा कचरा डेपो सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. प्रभाग नऊ मधील छत्रपती संभाजी महाराज चौक ते पारिजात हडको कॉलनी या मार्गावर हा कचरा डेपो आकर्षणाचे ठिकाण बनले आहे. विशेष म्हणजे या कचरा डेपोवर भटक्या जनावराबरोबर मोकाट कुत्र्यांचा मोठा वावर असतो. त्यातच या रोडवर विजेची सोय नसल्याने अंधारामध्ये मोकाट कुत्री नागरिकांच्यावर हल्ले करत आहेत. हा नागरिकांनी विकसित केलेल्या कचरा डेपोतील कचरा हा एक दिवसाचा नाही तर कित्येक दिवसापासून हा कचरा येथे पडून आहे. अर्थात या कचरा डेपोला स्थानिक नागरिक जबाबदार असले तरी महापालिका आरोग्य विभाग मात्र हा कचरा वेळच्या वेळी उचलणे अपेक्षित करत असल्याचे दिसत आहे.
जसं की आपण बघत आहात सर्वजण, इथे किती गंदगी, किती कचरा वगैरे ते सगळा गोळा झाला आहे. आणि मला असं वाटतंय की या घाणीमुळं सगळ्या नागरिकांना, इथे राहि राहिलेल्या रहिवाशांना ह्याचा फार त्रास होतो आहे. तुम्ही बघताय जनावर वगैरे वगैरे कशी फिरत आहात आणि ह्या यांना कळतंय की की बाबा संध्याकाळच्या वेळेला वगैरे ज्या वेळेला आम्ही इथे फिरत असतो, राऊंड मारत असतो, त्यावेळेला ह्याचा वास इतका प्रचंड भयानक त्रासदायक होतो आणि याच्यामुळं आम्हा सर्व नागरिकांना याचा त्रास होतो आहे. तर याच्याकडे विनंती आहे की ज्याच्या कुणाच्या हद्दीत आहे त्यांनी प्लीज याच्याकडे लक्ष द्यावं आणि हे लवकरात लवकर स्वच्छ करून घ्यावं. मोकाट कुत्री डायरेक्टली अंगावर येत आहेत, त्याचा त्यांचा हल्ला एखादा लहान मुलाला किंवा वयस्कर लोकांना पण त्याच्या हल्ल्यामुळे त्रास व्हायला लागला आहे आणि त्यामुळं त्या मोकाट कुत्र्यांचा वगैरे सुद्धा बंदोबस्त लवकरात लवकर करावा. माझ्या मते जर गंदगीच पसरली नाही तर मोकाट कुत्र्यांची पण संख्या कमी होईल, तर त्याच्याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं.
मी चेअरमन पारिजात सोसायटी, अभयनगर, सांगली. मी सांगू इच्छितो, या भागामध्ये सर्व काही सुशिक्षित लोकांचं, सेवानिवृत्त लोकांची जास्त वस्ती आहे. तसंच या ठिकाणी जाता येता या कचरा डेपोजवळ इथं कंटेनर नाही आणि या ठिकाणी कुत्र्यांचा, डुकरांचा फार त्रास आहे. आम्ही बऱ्याच वेळा या ठिकाणी लोक स विचारणा केली, बाबा ह्या ठिकाणी आम्हाला जरा स्वच्छतेबद्दलही केलं तर कोणी यामध्ये लक्ष घालत नाही आणि बऱ्याच वेळा आम्ही सूचना करूनही कोणी ऐकत नाही. तेव्हा याची दाद आम्हाला आयुक्त म्हणा, आम्ही आयु आयुक्तांना मी ने म्हणजे विनंती करतो की त्यांनी आमच्या भागावरती लक्ष ठेवून आमच्या या भागाच्या स्वच्छतेबाबत आम्हाला सहकार्य करावं, एवढीच आमची अपेक्षा. धन्यवाद.